कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापारी यांच्याकडून पन्नास हजार रुपयांची खंडणी वसूल करणारे दोन इसमांना कोपरी पोलिसांनी सापळा लावून केले शिताफीने अटक. सन दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापारी यांच्याकडून वेगवेगळ्या वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणारा विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले याने दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस पासून आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी वेळोवेळी प्रतिष्ठित व्यापारी यांना मोबाईल फोनवर फोन करून पन्नास हजार रुपयाची मागणी करून तू मला पन्नास हजार रुपये दिले नाही तर मी तुझ्या दुकानातून मिठाई खरेदी करून पाचशे हजार माणसांना खाऊ घालून मारून टाकेल, तसेच ठाण्यात जेवढ्या गँग चालतात त्या सर्व माझ्या भरोसावर चालतात, तू पन्नास हजार रुपये देतो म्हणून तुझ्या जीवाला धोका नाही, पन्नास हजार रुपये दिले नाही तर तुझ्या जीवाला धोका आहे अशी धमकी दिली. ती माहिती प्रतिष्ठित व्यापारी यांनी कोपरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित डेरे यांना दिली. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित डेरे यांनी सदरचे परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच वागळे इस्टेट ठाणे अमरसिंग जाधव, सहपोलीस आयुक्त वागळे विभाग श्री हेमंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी पोलीस ठाणे येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे, पोलीस निरीक्षक संजय नलावडे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कुमार पानसरे, पोलीस उपनिरीक्षक संजय भिसे, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक गावित पोहा चारशे त्र्याहत्तर राजकुमार जोंधळे, पोलीस हवा बाराशे शहात्तर कमलाकर पाटील, पोलीस हवा अडतीस शून्य सहा पिसाळ, पोलीस निरीक्षक एकाहत्तर एकोणीस योगेश सुराळकर, पोलीस निरीक्षक त्र्याहत्तर पंचावन्न चौधरी, पोलीस निरीक्षक एकाहत्तर पासष्ट चव्हाण, पोलीस निरीक्षक पंचावन्न पंच्याहत्तर मांडलिक, पोलीस निरीक्षक सातशे नव्याण्णव सागर कुंभार यांनी कोपरी परिसरात सापळा लावून खंडणीची पन्नास हजार रुपयांची खंडणी स्वीकारणारा एक कडुबा महादू तेलुरे, वय वर्षे साठ, राहणार रूम नंबर दोनशे नऊ, रमाबाई आंबेडकर सोसायटी, कळवा पश्चिम ठाणे, खंडणीची मागणी करणारा विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले, वय वर्षे चाळीस, धंदा समाजसेवक, राहणार शिप्रा बिल्डिंग रूम नंबर एक, शासकीय निवासस्थान बारा बंगला कोपरी कॉलनी ठाणे पूर्व यांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख ऐंशी हजार तीस रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला.
पुढील तपास गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक रवींद्र कुमार पानसरे हे करीत आहेत. तरी कोपरी परिसरातील व्यापाऱ्यांकडे वरील दोन्ही आरोपींनी खंडणी मागितली असेल त्यांनी कोपरी पोलिसाला संपर्क साधावा असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी केले आहे.